खुलताबाद तालुक्यातील सोनखेडा शिवारात शेतजमिनीच्या वादातून मंगळवारी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान दोन गटात जोरदार हाणामारी झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच खुलताबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेतली होती.
याविषयी अधिक माहिती अशी की सोनखेडा शिवारात असलेल्या शेतजमिनीवरून दोन गटात वाद सुरू होता. या वादाचं रूपांतर हाणामारीपर्यंत जाऊन तलवारी, बंदुकी, कोयता, लाठ्या काठ्यांपर्यंत गेलं आणि या हाणामारीत आठ जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. जखमींवर खुलताबाद ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे घाटी रुग्णालयात पाठवण्यात आलं. घटनास्थळावरून पोलिसांनी आलिशान गाड्या जप्त करून गुन्हा दाखल केलाय. विशेष म्हणजे दोन्ही गटाने एकमेकांवर गुन्हा जरी दाखल केला असला तरी सार्वजनिक ठिकाणी वाद घातल्याने शासनामार्फत दोन्ही गटांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यापैकी सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. या घटनेची माहिती मिळताच ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर विनायक कुमार राठोड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड खुलताबाद येथे दाखल झाले. पुढील तपास खुलताबाद पोलीस करतायत. Dnyaneshwar Varde, M C N news, Khultabad.